नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, पावसाळा सुरू झाली तर ओढ लागते ती म्हणजे पेरणीची आणि पेरणीमध्ये आपण भरपूर प्रकारचे पिकंसुद्धा घेत असतो. तर मंडळी, आता पेरणी करताना भरपूर जण म्हणतात की आपण मक्का पिकाची पेरणी करतो, तर मक्का पिकाची पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टरनं सरी काढली तर खूप कधीही चांगली. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही जी सरी बघताय तर ती आता आपल्या बैलजोडीने पाडणं चालू आहे. तर पाहू शकता कशा प्रकारे आपल्या बैलजोडीने सरी काढणं चालू आहे. अतिशय सरळ आणि अतिशय छान म्हटलं येईल किंवा भारी म्हटलं येईल. पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे आपल्या बैलजोडीसुद्धा सरी काढताय. तर भरपूर जण म्हणतात की नाही, आपली बैलजोडीने इतकी बराबर येत नाही, तर त्यांना सांगू इच्छितो की तुम्हीच पाहू शकता आपल्या बैलजोडीने काढलेली मक्काची सरीसुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. आणि याच्यावरूनच तुम्ही सांगा की आपल्या ट्रॅक्टरनं पाडलेली सरी भारी की आपल्या बैलजोडीने पाडलेली ही मक्काची सरी. तर आपल्या कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा.